Hello everyone, welcome back to my channel. तर आज आम्ही कोजागिरीची पार्टी कशी केली आहे ते मी ह्या ब्लॉगमध्ये शेअर करते. सॉरी, व्लॉग टाकायला उशीर झाला त्यामुळे, पण मला टाईमच नाही भेटला, त्यामुळे मी उशिरा व्लॉग अपडेट करते. तर तुम्ही इथे बघू शकता आम्ही काय काय तयारी केली आहे. मसाला दूध केलं आहे, गोड पाणी, तिखट पाणी आणि रगडा. त्याच्यावरनं तुम्ही अंदाज बांधा की मेनू काय आहे तो. तर मेनू असणार आहे, मीच सांगून टाकते तुम्हाला, शेवपुरीचा मेनू असणार आहे. तर इथे बघा, मसाला दूध आम्ही साडे अकरा वाजता बनवायला स्टार्ट केलं आणि अराउंड पंचवीस मिनिटामध्ये आमचं झालं शार्प आणि गॅस बंद करून ठेवलेला बराच वेळ झाला. शेवपुरीचा मेनू आम्ही दहा वाजता बनवायला स्टार्ट केला तर तो सुद्धा झाला. आमचं सगळी आवरावर झाली आणि बारा वाजायची वाट बघत होतो. बारा वाजले, त्यानंतर गरम पातेलं घेऊन आम्ही टेरेसवर गेलो तेराव्या फ्लोअरला आणि तिथे मग चंद्र दिसत होता. त्या चंद्राच्या छायेत आम्ही दूध दाखवलं. चंद्र बरोबर तुम्हाला ह्या पातेल्यामध्ये दिसत असेल, म्हणजे दुधामध्ये दिसतोय तो. अशा प्रकारे आम्ही चंद्राच्या छायेमधलं दूध ग्रहण केलं, ते चांगलं असतं म्हणून. तर अशा प्रकारे आम्ही कोजागिरी सेलिब्रेट केली. तर आम्ही इथे तीन लिटर दूध मागवलेलं होतं आणि आमच्या चार फॅमिली, फॅमिली नाही म्हणता येणार पण चार घरं होती, प्रत्येक घरातनं दोन दोन माणसं होती आणि छोटी छोटी मुलं होती. पण आम्हाला खूप सफिशियंट झालं हे सगळं. खूप सुंदर असं काहीतरी केलं ना, खूप मस्त वाटतं, मनाला प्रसन्न वाटतं. आणि तशी पण कोजागिरीचा अर्थ काय आहे की कोण जागत आहे असं. तो मी व्हिडिओ अपलोड केला होता, पूजा कशी करायची. तर आज आम्ही पूजा नाही केली कारण काही प्रॉब्लेम होते म्हणून, पण इथे आम्ही असं छोटंसं सेलिब्रेशन केलं. तर इथे बघा, आम्ही आता फायनली दूध दाखवून वर जात आहोत. तर इथे आम्ही पॅसेजमध्ये स्वच्छ पुसून वगैरे घेतलेलं, मस्त चटया अंथरल्या आणि त्यानंतर इथे आम्ही स्टार्ट केलं प्लेट्स बनवायला. तर आधी शेवपुरीचा मेनू आम्ही खाणार होतो आणि त्यानंतर दूध पिणार होतो. तर इथे बघा, सगळी आम्ही तयारी करून ठेवली होती, मी, माझी मैत्रीण आणि अजून एक दुसरी मैत्रीण. आम्ही ह्या आजी होत्या, त्यांना एवढं काय मदत करायला सांगितलेलं आहे, म्हटलं नको तुम्ही आराम करा, आम्ही आहोत म्हणून. तर इथे सगळं घरीच बनवलेलं, रगडा वगैरे सगळं शिजवून घेतलं, तिखट पाणी बनवलं, गोड पाणी, त्यानंतर कांदा टोमॅटो सर्व चॉप केलं आणि आता प्लेट्स बनवायला घेतो आम्ही. तर इथे फोडून देते, एक माझी फ्रेंड आहे ती दक्षची मम्मी असं तिचं नाव आहे आणि दुसरी वज्राची मम्मी असं तिचं नाव आहे. तर अशा प्रकारे आता मी प्लेट बनवायला घेते. तर बरोबर सर्व करते का ते सुद्धा तुम्ही सांगा कॉमेंट करून. आणि इथे माझी मुलगी बघा, ती तर इतकी इंटरेस्टेड असते अशा कोणत्या गोष्टीसाठी, दोन वाजेपर्यंत ती झोपली नाही आणि आम्हाला झोपायला दोनच वाजले. दीड वाजता आम्ही सगळेजण त्यांच्या त्यांच्या घरी गेलो, दीड एक चाळीस वाजलेच असतील आणि फायनली आम्ही दोन वाजता झोपलो. म्हणजे लक्ष्मी फेरी मारते असं म्हणतात की कोजागिरी पौर्णिमेला लक्ष्मी अशी फेरी मारते आणि बघते कोण जागत आहे असं, आणि जे लोक जागत आहेत त्यांना ती असं आशीर्वाद देऊन जाते आणि जे झोपलेले असतात त्यांना ती आशीर्वाद देत नाही असं सुद्धा म्हणतात.
तर इथे बघा, त्यामुळे आम्ही ही रात्र जागवली होती आणि बारा वाजता बरोबर चंद्र मध्यावर येतो आणि मग ते चंद्राच्या छायेतलं दूध प्यायचं असतं असं म्हणतात. वर्षातनं एकदा येते तर जागायला काय हरकत आहे. तसे पण आपल्याला बाराच वाजतात, मग थोडंसं अजून एक्स्ट्रा झालं तर काय होत नाही. तर इथे बघा, लहान मुलांना इतकी शेवपुरी आवडली ना, खूप मस्त आवडली. वज्र म्हणत होता का की तुम्ही खूपच छान बनवले आणि खरंच सुंदर झालती. मी अजून एक ग्रीन कलरची घट्ट चटणी असते ती सुद्धा बनवणार होती, पण थोडासा टाईम नव्हता त्यामुळे मग जमलंच नाही. पण नेक्स्ट टाईम नक्की ट्राय करू, जरा लवकर बनवायला घेऊ. तसं बऱ्यापैकी आमचं झालं होतं, तीन तीन जण होते म्हणून, पण तरी पण आता तीन तीन हे करायचे आणि लहान मुलं होते म्हणून म्हटलं की जाऊ दे, तिखट चटणी आपण ती बनवूयाच नाही. तर आम्ही फक्त तिखट पाणी गोड पाणी बनवलं आणि असा बेत केलेला आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या इथे कुठला बेत केला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि असंच तुम्ही पण वेगवेगळं मेनू करत जा. अजून बरेच जण डीजे वगैरे लावून नाचतात, पण आम्ही तसं काही केलं नाही. आम्ही फक्त खाण्यापिण्याचा मेनू केला, मस्त सगळ्यांनी एन्जॉय केला आणि त्यांच्या त्यांच्या घरी गेलो. भांडी वगैरे घासू ना असंच नाही बरं का, ते पण लक्षात असू द्या. तर माझ्या मैत्रिणीच्या घरी नंतर मग सगळे आवरावर केली पटकन आणि मग नंतर आम्ही घरी गेलो. तर इथे आता शेवटी आम्ही दूध पितोय चंद्राच्या छायेतलं. खूप सुंदर दूध झालं होतं. रेडीमेड मसाला पॅकेट आणलेलं आणि मग नंतर अजून एक्स्ट्रा थोडेसे काजू बदाम टाकले वाटून, वेलची पूडसुद्धा वाटून टाकले. तुम्ही सुद्धा असंच करता का नक्की कॉमेंट करून सांगा. आणि जे दूध होतं ना ते बरंच आटवलं होतं का, बरंच बऱ्यापैकी चांगलं आठवलं होतं, म्हणून ते असं येल्लो येल्लो कलर दिसतोय त्याला. आणि ते माझी मुलगी तर बघा दूध खूप पिलं, पण शेवपुरी फक्त दोनच खाल्ल्या. बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.